आणि निकम सर, अ, खरं तर फार तुमच्या नावाची ओळख नव्हती, जे आहे प्रामाणिकपणे सांगते. पण अ, अशी व्यक्ती समोर आली आणि कदाचित असं होतं की या सगळ्या धावपळीमध्ये जरी आपण पेपर वाचतो, न्यूजपेपर ऐकतो, तरी पण खऱ्या पातळीवर खोलवर जी लोकं कामं करतात त्यांच्या कामाचा प्रचार प्रत्येक व्यक्तीपर्यंत मुखोद्गत नाही झाला तर बऱ्याच वेळी काय वाटतं की डिजिटल जे आपल्यापर्यंत पोहोचतं त्याच्यामध्ये खरे खोटेपणा याच्याविषयी इतकी द्विधा मनस्थिती असते, कारण अतिशयोक्ती हा सगळ्या प्रचार माध्यमांचा आता अगदी सूत्र झालेलं आहे, शस्त्र झालेलं आहे.
तुमची एक पासून बोसे मी देला बोसे परीक्षा सांगा की आपला साहेब आहे, म्हणे विषय घेतलाय म्हणला
त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः व्यक्ती समोर येऊन जेव्हा सांगतो की आम्ही त्या गोष्टी करत आलो, त्याचा खरंच अ, खोलवर परिणाम होतो.
असं नाही मी म्हणतो का पप्पा साहेब.
तो आमच्या सगळ्यांवर झाला आहे. तुमचं सगळ्यांच्या आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही दिलेल्या सगळ्या या ज्या सूचना आणि माहिती होती त्या खरंच मनाच्या खोलवरापर्यंत रुजलेल्या आहेत. आम्ही आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू आमच्या संस्थेतच त्या व्यतिरिक्त आमच्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्या ज्या लोकांना सांगता येईल त्यांच्यापर्यंत तुमच्या कामाचा एक आलेख पोचवता आला तर तो आम्ही पोचवू नक्कीच. आणि सगळ्यांच्या वतीनं तर मी पहिल्यांदाच आश्वासन देऊन टाकले तुम्हाला, अं, सगळ्यांची परवानगी न घेता देऊन टाकले. तो आवाजाचा गुणधर्म आहे, वडिलांचा गुणधर्म आहे, राजकारणाचा तर थोडासा आहेच माझा, त्याच्यामुळे अं, तरी पण अजून सगळ्यांना प्रयत्न करू. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खरंच मनापासून आम्हाला सगळ्यांना वाटतंय की तुम्ही निवडून यावं. आणि अजून फक्त पेन्शनच नाही तर आमच्यासारखे अजून लोक आहेत की जे काल विनाअनुदानावर म्हणजे पेन्शन योजना लाभार्थींची आता हाक देणाऱ्यांपेक्षा पण विदारक परिस्थिती, ज्यांची ज्यांना जॉबच नाही आहे किंवा बारा तास सहा तास काम करतात पण त्याचा मोबदलाच नाही आहे. We are the peoples we appreciated. आपण भरपूर पगार पण घेतला त्या मानाने आपलं बरं, पण ज्यांना पगारच नाही त्यांचे तर यक्ष प्रश्न आहे, त्याच्यावर सुद्धा आपण याच्यापुढे काम करणार, तुम्ही करणारच. त्याच्यामुळे तुम्हाला आमच्या महाविद्यालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. अ, निवडूनच यावं आणि अनेक असे प्रश्न आपण सगळेजण मिळून त्यांना एंडपर्यंत नेऊया. तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते.